मेहकर पोलिसांची धाडसी कारवाई, गुटखा माफियांचे मोडले कंबरडे, 77 लाखाचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. दिनांक 21/8/2025 रोजी पहाटे पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेवार यांना गोपनीय माहितीमार्फत माहिती मिळाली की समृद्धी महामार्गावरील एका आयशर वाहनातून शासनाने प्रतिबंधित केलेल्या अन्नपदार्थाची गुटखा वाहतूक होत आहे. यावरून त्यांनी सदर माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अमोल गायकवाड, पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांना याबाबत अवगत करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून पहाटे 4च्या सुमारास समृद्धी महामार्गावरील नागपूर ते मुंबई वाहिनीवरील चॅनल नंबर 282 जवळ मिळालेल्या माहितीचे अनुषंगाने सापळा लावून शासनाने प्रतिबंधित केलेल्या अन्नपदार्थाची गुटखा वाहतूक करणारा एक आयशर टेम्पो पकडला व त्याची तपासणी केली असता त्यात पूर्ण भरलेला शासनाने प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थाची गुटखा मिळून आला. यावरून सदर मुद्देमालावर कारवाई करण्याकरिता अन्न व प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी श्री गुलाबसिंग कीर्ती वसावे यांना पत्र देऊन बोलावून घेऊन मुद्देमाल तपासला असता एकूण 65,52,000चा शासनाने प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थ गुटखा व 12 लाख रुपयाचे आयशर वाहन एकूण असा 77,52,000 रुपये मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदर गुन्ह्यात आतापर्यंत एक आरोपी ताब्यात घेतला आता असून अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. निष्पन्न आरोपी पकडण्याकरिता पथक तयार झालेला आहे. सदर गुन्ह्याची पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक श्री व्यंकटेश्वर आलेवार हे करीत आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अमोल गायकवाड व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री व्यंकटेश्वर आलेवार, सपोनी संदीप बिरांजे, पोलीस उपनिरीक्षक श्री वसंत पवार, पोलीस उपनिरीक्षक श्री गणेश कड, पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप मेधने, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण गवई, रमेश गरड, संजय पवार, सुरेश काळे, लक्ष्मण कटक, प्रभाकर शिवणकर, शरद कापसे, करीम शहा, इब्राहिम परसुवाले, शिवाजी चिम, संदीप भोंडणे यांनी तसेच अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी श्री गुलाबसिंग वसावे यांची सहकार्याने मिळून केली.